जिथे माणसावरती अंत्यसंस्कार होतात असं ठिकाण म्हणजे स्मशानभूमी. म्हणजे तसं हे शेवटचं ठिकाण. त्यामुळे स्मशानभूमी म्हटलं की एक वेगळी भीती माणसाच्या मनात असते. या स्मशानभूमीजवळ फारशी वस्ती नसते, रहदारी नसते, त्यामुळे याचे गूढ अधिकच वाढत जाते. त्यामुळे या ठिकाणी काही घटना घडल्या तर त्या अंधश्रद्धेशी जोडल्या जातात. पवनी तालुक्यातील सोनेगाव स्मशानभूमी चर्चेत आली आहे. काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर मजूर घेऊन जाणारे वाहन सोनेगाव स्मशानभूमीजवळ अनियंत्रित झाले. त्यानंतर हे वाहन शेताजवळ उलटले. त्यात वाहनातील 27 मजूर बसले होते. त्यातील 14 मजुरांवर उपचार सुरू आहेत आणि 2 गंभीर जखमी मजुरांना भंडाऱ्याला हलवण्यात आलंय. अड्याजवळील नेरला हे येथील 27 मजूर धान कापणीकरता टाटा यस वाहनाने नेरला येथून सोनेगाव इथे जात होते. सोनेगाव स्मशानभूमीजवळ वाहन चालक मालक महेंद्र मुरकुटे याचे वाहनावरील नियंत्रण सुटले. वाहन अनियंत्रित होऊन शेतबाधित उलटले. त्यात वाहनातील 27 मजूर जखमी झाले. चांगली बातमी म्हणजे सर्व मजुरांचे प्राण वाचले. दरम्यान स्मशानभूमीजवळ घटना घडल्याने नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाली होती. त्यातच जिल्ह्यात सर्वत्र उन्हाळी धान कापणी धडाक्यात सुरू आहे. धान कापणीला मजूर मिळत नसल्याने दूरवरून वाहनाने मजूर नेऊन शेतीची कामे उरकून घेत आहेत.